नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये महाडीबीटीच्या या पोर्टलवरून टोकन यंत्रासाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घर बसल्या मोबाईलमधून कशाप्रकारे अर्ज करू शकता याची थोडक्यात आपण माहिती जी आहे जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला टोकन यंत्रासाठी जे आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर या ठिकाणी या पोर्टलचा लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. या ठिकाणी आल्यानंतर वैयक्तिक शेतकरी हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला शेतकरी ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र जे असेल, फार्मर ID, हे तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करायचं आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला जवळील CSC सेंटरवरती जायचं आहे आणि तिथून तुम्हाला जे असेल शेतकरी ID card तुम्हाला घ्यायचं आहे. जो कोणता मोबाईल नंबर त्या शेतकरी म्हणजे ओळखपत्राला लिंक असेल त्यावरती एक OTP जाईल, ते OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि या ठिकाणी टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. जसं तुम्ही OTP verify करशाल, OTP verify केल्यानंतर तुमचं या ठिकाणी प्रोफाईल लॉग इन होईल. प्रोफाईल लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे प्रोफाईल असेल ते 100% कंप्लीट करून घ्यायचं आहे. जर तुमचं 100% कंप्लीट नसेल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकत नाही. तर या ठिकाणी तुमचा प्रोफाईल या ठिकाणी 100% कंप्लीट करून घ्या. 100% प्रोफाईल कंप्लीट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला आता टोकन यंत्र जे असेल आपल्याला कृषी यांत्रिकीकरणमध्ये येणार आहे, तर तुम्हाला बाबी निवडा म्हणजे या कृषी यांत्रिकीकरणच्या समोरील बाबी निवडा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला घटक म्हणजे मुख्य घटकामध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तपशीलमध्ये तुम्हाला मनुष्यचलित अवजारे जे की या ठिकाणी ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर, पॉवर टिलर आणि या ठिकाणी फलोत्पादन यंत्रे, बैलचलित अवजारे, वैशिष्ट्यपूर्ण अवजारे, स्वयंचलित, तर या ठिकाणी तुम्हाला यामधून मनुष्यचलित अवजारे हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर यंत्रसामग्री किंवा उपकरणे यामध्ये कापणी यंत्र, कल्टिवेटर, नांगर, पेरणी यंत्र असे भरपूर काही ऑप्शन आहेत. तर यामधून तुम्हाला टोकन यंत्र हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मशीनचा प्रकार यामध्ये तुम्हाला ऑटोमॅटिकली टोकन यंत्र या ठिकाणी सिलेक्ट होईल. हे अशा प्रकारे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पूर्वसंमती द्यायची, जसे की मला याची अटी आणि शर्यती जे आहेत मान्य आहेत, त्या पद्धतीचे पूर्वसंमती जे आहे या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे या बॉक्सवरती टिक करून. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जतन करा यावरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी बघा हे जे घटक आहेत ते समाविष्ट केलं आहे. जर तुम्हाला आणखीन कोणते घटक निवडायचे असतील तर या ठिकाणी येसवरती क्लिक करून आणखीन इतर घटक तुम्ही ॲड करू शकता. जर नसेल इतर घटक ॲड करायचे तर तुम्ही या ठिकाणी नो करायचं आहे.
या ठिकाणी नो केल्यानंतर या ठिकाणी बघा, मुख्य पृष्ठावरती आल्यानंतर यामध्ये तुम्हाला अर्ज सादर करा या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी ओके करायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला पहावरती क्लिक करायचं आहे. पहावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे असेल अशा पद्धतीने तुम्ही जे सिलेक्ट केलात ते गट या ठिकाणी दाखवेल घटक. तर या ठिकाणी तुम्हाला ते एकदा पूर्वसंमती द्यायचे, ज्या ठिकाणी या योजनेबाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या अटी आणि शर्यती आपल्याला सूचना लागू राहतील, अशा पद्धतीचं एक अटी आणि शर्यती तुम्हाला मान्य करायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करा या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही अर्ज सादर करा या बटनवरती क्लिक करशाल, तुमचे या ठिकाणी जे असेल तुमचं ॲप्लिकेशन या ठिकाणी सक्सेस होईल, म्हणजे तुमचं जे असेल या ठिकाणी तुमचं जे अर्ज आहे ते या ठिकाणी कंप्लीट होईल. जर या ठिकाणी तुम्ही या आर्थिक वर्षामध्ये जर तुम्ही पेमेंट केले नसाल या पोर्टलवरती, तर या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे 23 रुपये 60 पैशाचं. जर तुम्ही पेमेंट ऑलरेडी केला असेल या आर्थिक वर्षामध्ये तर तुम्हाला या ठिकाणी दुबार पेमेंट करण्याची आवश्यकता राहणार नाही. तर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचं प्रोसेस असेल जे की तुम्ही टोकन यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि आता या ठिकाणी जे असेल तुम्ही अर्ज केलेले घटक तपासण्यासाठी घटक इतिहास पहा, यामध्ये तुम्हाला लागू केलेले घटक या ऑप्शनमध्ये यायचं आहे तुम्हाला. या ऑप्शनमधून जे असेल तुम्ही कोणकोणत्या घटकासाठी अर्ज केलात ते सगळे डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला दाखवतील. तर त्याचे या ठिकाणी तुम्हाला जे असेल या ठिकाणी पावती पहा यावरती तुम्ही क्लिक करून देखील तुमचं जे प्रिंटआउट असेल ते या ठिकाणी प्रिंटआउट देखील तुम्ही डाउनलोड करून ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमधून जे असेल घर बसल्या तुम्ही शेतकरी जे असेल आपल्या घर बसल्या मोबाईलमधून अर्ज करू शकतात आणि महाडीबीटीचे जे काही स्कीम असतील त्याचे लाभ घेऊ शकतात. आणि हे जे असेल म्हणजे सर्वप्रथम कोण अर्ज करणार त्यांनाच या ठिकाणी प्राधान्य देणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही प्रथम अर्ज करणाऱ्यांना या ठिकाणी प्राधान्य मिळणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला लवकरात लवकर अर्ज करून घ्यायचा आहे. असे एक टोकन यंत्रासाठी महाडीबीटीच्या पोर्टलवरून कशाप्रकारे अर्ज करू शकता हे आपण माहिती बघितलो. यामध्ये काय अडचण असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.